महोदय, हे नक्षलवादी विचारधारेला खतपाणी घालतायत, नक्षलवादी विचारधारेला खतपाणी घालतायत.
प्रसाद लाडांचं काही चुकीचं नाही. तुम्ही ऐकून घ्या.
सभापती महोदय, हे मी खपवून घेणार नाही. अनिल परब साहेबांनी उत्तर द्यावं मला. हे शिवसैनिक नाहीत.
अहो, त्यांचं पूर्ण ऐकून मला दिलं तर ना, मला ऐकायला तर पाहिजे ना.
सभापती महोदय, मी तुम्हाला सांगतो,
बरं, एक काम करा, तुम्ही खाली.
शिवसेना प्रमुखांची शपथ घेऊन सांगतो, प्रमुखांनी शिवसेना बनवली, या विचारधारेला मारूनच ही शिवसेना बनली. आम्ही पण लालबाग परळमध्ये लहानाचे मोठे झालो, सचिन भाऊंना माहिती आहे. आम्ही सचिन भाऊ एकत्र
असलं पाहिजे असं नाही. हा वेगळं नाही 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 याच्यावर ऑब्जेक्शन आहे माझं, याच्यावर माझं ऑब्जेक्शन आहे.
विचारधारा मारून म्हटलं तर चुकीचं काय म्हटलंय? माझं चुकीचं काय आहे?
नाही नाही, एक मिनिट.
मी याच्यामध्ये स्पष्टीकरण अजून पुढे जाऊन देऊ शकतो, अजून पुढे जाऊन देऊ शकतो स्पष्टीकरण मी.
असं नाही, असं नाही सभापती नाही, असं नाही. असं तुम्हाला मान्य आहे का असं?
सभापती महोदय,
नाही, मारून म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
हा, मारून म्हणजे काय?
पराभूत करून,
मारून
विचारधारा वेगळी करून
पराभूत
म्हणजे काय?
केलं.
करून, पराभूत
हा
नाही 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 नाही,
करून ना,
हा
याचं
पराभूत करून असं म्हणायचंय त्यांना. मारून म्हणजे
सभापती महोदय, सभापती महोदय,
असं का?
अनिल परब मला साथ देतील याच्यामध्ये.
सभापती महोदय,
नाही नाही, पराभूत करून म्हणायचंय ना तुम्हाला.
सभापती महोदय, पण मारून बोलले तर विचारधारा मारून,
मारून बोललं तर काय चुकीचं आहे? सभापती महोदय, सभापती महोदय, सभापती महोदय,
नाही, त्याचं ऐकून घ्या
विचारधारा मारून बोलले तर काय झालं?
कम्युनिस्ट विचारधारा संपवून, कम्युनिस्ट विचारधारा संपवून शिवसेना प्रमुखांनी शिवसेना बनवली.
ना. ठीक आहे. हे अहो, उगाच आक्षेप काढू नका
मारूनच आहे ना
आणि अनिल परब, तुम्ही याला डिनाय करा.
तुमची.
अनिल परब तुम्ही डिनाय करा, मी बोलतोय त्याला.
नाही नाही, पूर्ण आहे.
अनिल परबजी, मी बोलतोय त्याला डिनाय करा. कम्युनिस्ट विचारधारा संपवून,
एक मिनिट,
हो सभापती, विचारधारा
विचारधारा संपवून,
एक मिनिट, जरा खाली बसा सगळे.
बोलतायत,
विचारधारा
सगळे मी उभी आहे, खाली बसा. मी खाली बसा. पण ही तुमची पद्धत आहे का? तुम्ही खाली बसा बरं आधी. दानवे साहेब खाली बसा. दानवे साहेब, त्यांनी त्यांच्या वाक्याचा अर्थ स्पष्ट केला आहे. अरे 2 मिनिटं शांत राहा. प्रसाद लाड, अंबादास दानवे, प्रसाद लाड यांनी त्यांच्या बोलण्याचा अर्थ स्पष्ट केला की पराभूत करून, पराभूत करून शब्द त्यांनी बदलला तो. मग त्यांनी पराभूत करून तुम्हाला तुमची भाषण झाल्यावर तुम्ही असाच गोंधळ करणार आहात का? नाही नाही, असं चालणार नाही. प्रसाद लाड त्यांचं ऐकून घ्या ना तुम्ही. त्यांनी शब्द नाही ऐकून घेणार नाही म्हणजे काय? तुम्ही ऐकून घ्या ना. तुमची भाषणं झाली आता सगळ्यांची, त्याच्यानंतर तुम्ही आरडाओरडा करणार का? असं नाही बरोबर. अरे बाबा, त्यांनी वाक्य सांगितलं उलगडून स्वतःचं. मी परत रेकॉर्डसाठी सांगते की आम्ही त्यांना पराभूत करून असं शब्द, मग काय बोललात काय तुम्ही? विचारधारा संपवले. त्यांना बोलायचा अधिकार आहे ना. हे पहा, मारणं हा शब्द काही असंसदीय नाहीये. मारणं हा शब्द काही असंसदीय नाही. प्रसादजी तुम्ही बोला, तुम्ही चालू ठेवा, तुम्ही चालू
संपवली आहे.
विचारधारा मारून बोलले तर काय?
ठेवा.
सभापती महोदय, ही विचारधारा संपवली आहे. ही विचारधारा संपवून शिवसेना स्थापन झाली.
अहो तुम्ही, और आता विचाराची तर लढाई विचारानेच केली पाहिजे ना, असं नाही चालणार.
1966चा इतिहास काढा सभापती महोदय, 1966चा इतिहास काढा.
नाही नाही नाही, एक मिनिट, काय त्याच्यात बोल, नाही नाही, असा त्याच्या काही चुकीचं नाही.
नक्षलवादी विचारधारा संपवण्याचं काम शिवसेना प्रमुखांनी केलं. सभापती महोदय, हे नक्षलवादी विचारधारेला खतपाणी घालतायत, नक्षलवादी विचारधारेला खतपाणी घालतायत.
प्रसाद लाडांचं काही चुकीचं नाही. तुम्ही ऐकून घ्या.
सभापती महोदय, हे मी खपवून घेणार नाही. अनिल परब साहेबांनी उत्तर द्यावं मला. हे शिवसैनिक नाहीत.
अहो, त्यांचं पूर्ण ऐकून मला दिलं तर ना, मला ऐकायला तर पाहिजे ना.
सभापती महोदय, मी तुम्हाला सांगतो,
बरं, एक काम करा, तुम्ही खाली.
शिवसेना प्रमुखांची शपथ घेऊन सांगतो.
बसा बसा, कन्क्लूड करा जरा प्रसादजी.
मला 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 म्हणजे या विषयामध्ये मी जसं पहिलंच आपल्याला म्हटलं की संविधान, देश या सर्व विषयासाठीचं हे बिल आहे आणि हे बोलत असताना एक विषय मी सभागृहापुढे मांडला ज्याला चुकीचं मीडियाच्या माध्यमातून, लोकांच्या माध्यमातून लोकांमध्ये जाऊ नये, राज्यापुढे जाऊ नये म्हणून आपल्यासमोर पुन्हा एकदा ते मांडतो. मला हे म्हणायचं होतं की कम्युनिस्ट विचारधारा, लेफ्टिस्ट विचारधारा मारून शिवसेना मोठी झाली, शिवसेना वाढवली शिवसेना प्रमुखाने. यामध्ये कुठलाच चुकीचा विषय नव्हता. जे जुने शिवसैनिक आजही जिवंत आहेत, रामदास भाईच असतील, नारायण राणे असतील, दिवाकर रावते असतील, अनेक शिवसैनिक जे आज त्यांच्याबरोबर पण आहेत तेही हे कबूल करतील. आता ज्या विरोधी पक्षनेत्यांनी माझ्या याच्यावरती आक्षेप घेतला याबद्दल मी सन्माननीय अनिल परबांना सारखा सारखा सांगत होतो की तुम्ही याचं स्पष्टीकरण द्या, तुम्ही खऱ्या हाडाचे शिवसैनिक आहात, पण तेही उत्तर न देता अशा प्रकारे अशा चांगल्या बिलाला विरोध करून सभात्याग करण्याचा मी निषेध या सभागृहात करतो. याचा अर्थ तुम्ही डाव्या विचारसरणीला साथ देता, डाव्या विचारसरणीच्या बरोबर तुम्ही जाता आणि अशाच प्रकारच्या विधेयकाला तुम्ही विरोध करता, असा स्पष्टपणे माझा सभापतीमध्ये आरोप आहे. ज्या पद्धतीमध्ये एक सन्माननीय सदस्य म्हणाले की अमित भाई शाह महाराष्ट्रात आले आणि म्हणाले की 72% नक्षलवाद मी मिटवला. मला आता या सभागृहात सांगायचं नाहीये, पण अनेक अधिकारी या अदृश्य गॅलरीमध्ये देखील बसले ज्यांनी कित्येक कित्येक प्रकारे लढून हा नक्षलवाद संपवण्याचा प्रयत्न केला. हा अमित भाईंनी सांगितलं 70-72% नक्षलवाद मिटवला, खऱ्या अर्थाने मिटवला. आणि सन्माननीय राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पण नक्षलवादाला मुख्य प्रवाहात आणून त्यांना नोकरी धंदे देऊन, व्यवसाय देऊन त्यांना नक्षलवादातून बाहेर काढण्याचं काम केलं. सभापती महोदय, 28-30% जर नक्षलवाद राहिला असेल, सभापती महोदय 28-30% जर नक्षलवाद राहिला असेल तर तो नक्षलवाद म्हणजे राक्षस आहे. एक राक्षसाचा थेंब पडला की दुसरा राक्षस निर्माण होतो. काय पुन्हा तुम्हाला 30% 300% नक्षलवादी तयार करायचे आहेत का, हा प्रश्न देखील मला विरोधकांना विचारायचा. सभापती महोदय, यामध्ये कुठलाही वैयक्तिक असा कुठलाही माझी गोष्ट नाही. माझं एकच मस्त होतं, देह देव आणि धर्मासाठी आम्ही या राज्यासाठी, या देशासाठी आम्ही लढतो. आणि ह्याच माध्यमातून आता मी एक क्लिप पाहिली, मला सन्माननीय मिटकरी साहेबांनी क्लिप पाठवली.
एक ज्येष्ठ स्वतःला म्हणणारे पत्रकार म्हणतायत की आणीबाणीपेक्षा हे बिल म्हणजे फार काळा दिवस आहे. अहो, तुम्ही डाव्या विचाराच्या सरणीने चालणारे तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही देश आणि धर्म काय सांगता आणि राज्याची सुरक्षा काय सांगता? ज्या पद्धतीमध्ये सन्माननीय प्रवीण दरेकर साहेबांनी लव जिहादचा मुद्दा मांडला, सभापती महोदय, आत्तापर्यंत 150 पेक्षा जास्त लव जिहादच्या केस मी सोडवलेला माणूस आहे. ज्या पद्धतीमध्ये भावनिक होऊन तुम्हाला सांगतो सभापती महोदय, एखाद्या गरीब माणसाच्या घरातली मुलगी जेव्हा लव जिहादमध्ये अडकते आणि तिला पोलीस स्टेशनला आणल्यानंतर आपल्यासारखा एखादा कार्यकर्ता तिकडे जातो आणि ती मुलगी, ताई आम्हाला चित्राताई या बाबतीत सांगू शकते, ती मुलगी आई वडिलांना सांगते की मी तुला ओळखत नाही, मी माझ्या जे मी केलंय ते योग्य केलंय. आणि मग त्यावेळेला त्या आई वडिलांची हतबलता आणि आपल्यासारख्या कार्यकर्त्याची हतबलता आपण म्हणतो आणि हे म्हणतात आम्ही जे करतो ते चुकीचं करतो. हे मिशन टार्गेट माध्यमातून केलं जातं. या बाबतीत मी मागे देखील सभागृहाला म्हटलंय, एखाद्या मुलीला लव जिहादमध्ये फसवायचं असेल तर 15 ते 20 लाख रुपये दिले जातात. मग त्याचं टार्गेट असतं मोबाईल दे, गाडी दे, गाडीवर फिरव.
थोडक्यात थोडक्यात
आणि अशा पद्धतीमध्ये हे विचारधारा बदलायचं काम सभापती महोदय करत राहतात. आणि या माध्यमातून आपल्या तरुणांची दिशाभूल करायची, तरुणींची दिशाभूल करायची आणि फसवण्याचं काम सभापती महोदय करतात, याचा आम्हाला विरोध आहे. आणि आज सभापती महोदय, सन्माननीय राज्यमंत्र्यांनी या सभागृहात जे बिल मांडलं, ज्या बिलच्या माध्यमातून सर्व संमतीने 32 का 35 सदस्यांच्या संमतीने या बिलाला पुढे आणलं, यामध्ये एकच उद्दिष्ट आणि एकच ध्येय होतं की अशा प्रकारच्या संघटना ज्या चालतात, ज्या संघटनांमध्ये जाऊन काम करतात. आज एकच उदाहरण सभापती महोदय पुन्हा एकदा मी तुम्हाला देतो. यामध्ये आता आषाढीची फार मोठी वारी झाली. या आषाढीच्या वारीमध्ये नक्षलवादी घुसल्याच्या बातम्या आल्या आणि खऱ्या अर्थाने त्यामध्ये काही लोकांनी, काही नेतृत्वांनी टीका टिप्पणी देखील करण्याचं काम केलं. माझं म्हणणं होतं की हे टीका टिप्पणी करणं राजकारणाचं काम नाही आहे. इंटेलिजन्स ब्युरो आहे, IB आहे, रॉ आहे, अनेक एजन्सी या राज्यामध्ये देशामध्ये काम करतात, ते त्यांच्या पद्धतीने काम करतायत. पण अशा पद्धतीमध्ये आमच्या सर्वांचा, महाराष्ट्राचा नव्हे, देशाचा नव्हे, जगाचा देव विठुरायाच्या पालखीमध्ये अशा प्रकारचे जर नक्षलवादी घुसून त्या वारीला जर गालबोट लावणार असेल तर ते महाराष्ट्र आणि देवेंद्र फडणवीसांचं सरकार कदापि सहन करणार नाही, हे देखील सभापती महोदय मी आपल्याला सांगतो. त्यामुळे सभापती महोदय, माननीय राज्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीमध्ये हे बिल मांडलं त्याचं मी पूर्णपणे समर्थन करतो. आणि आमचे मित्र सन्माननीय सचिन भाऊ अहिर यांनी एक कविता म्हटली, त्या कवितेचं उत्तर कवितेने जरासं देतो. त्या आपण आता यमक करू ना.
आपण लावू, आपण बघा.
देशप्रेमाचे सांज घालूनी तुमचे ढोंग गुन्हा करते, खरं तर सत्य तुम्हाला बोलायचं नाही, कारण राजकारण तुम्हाला करायचं असते. तुमचं बोलणं तर आमच्या मस्तकात जातं, तुमचं बोलणं तर आमच्या मस्तकात जातं. तुमची स्वप्नच मेलीत म्हणून देशाच्या प्रगतीत देखील तुम्हाला काळोखच दिसतो. प्रश्न कितीही विचारा, उत्तरही देऊ आम्ही, मतभेदाचं काही नाही, पण तुमच्या वागण्याला आम्हाला त्रास होतोय. सभापती महोदय, पत्रकार, विद्यार्थी आज राज्य हे पाहतोय, हे कोणी गप्प बसणार नाहीत. माननीय मंत्री महोदय, तुमच्या बिलाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्याला माझा पाठिंबा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.